श्री स्वामी समर्थ. पंधरा मार्च पंधरा मार्चमध्ये सोहमचा बड्डे होता. तर त्याच्या स्कूलमध्ये भावेशी आणि घरी आम्ही सोहम म्हणत असतो. बघा, बड्डे बॉईजलाच कामाला लावलं होतं. बड्डे असला की थोडीशी साफसफाई आपण करत असतो आणि थोडंसं घरगुती डेकोरेट आमचं चालू होतं. जास्त काही डेकोरेट वगैरे केलं नाही. गेल्या वर्षीचं ते हॅपी बड्डेचं तोरण होतं ते लावलं, दुसरं काही नाही, फक्त केक बनवला एवढंच केलं आम्ही. तर म्हटलं चला बिस्किटांचा केक मी तयार करणार होती तर तुमच्यासोबत शेअर करूया म्हटलं. तर अगोदर मी कुकर गॅसवर ठेवून घेतलेला आहे आणि जे मीठ असतं मीठ टाकून घ्यायचं आहे. जाड मीठ बारीक मीठ असेल घेऊन यायचं आहे. हे मी जेव्हा केक बनवते ना ते हे मीठ आता केक ब बनवून झाला ना लगेच एका डब्यामध्ये मी भरून ठेवत असते. तर आपल्याला केक बिस्किटांचा केक बनवण्यासाठी बिस्किट पाहिजेले. बिस्किट तुम्ही कोणतेही घेऊ शकतात, असं नाही की पार्ले जीन ते कोणत्याही बिस्किटाचं तुम्ही केक बनवू शकता. तर मी पार्लेजी गोल्ड आणि ओरिओचं बिस्किट आणलेलं होतं आणि जे क्रीम होतं ओरिओचं ते साईडला काढलं होतं, कारण की आपण डेकोरेट करायचं असेल तर आपण करू शकतो. तर हाताने थोडा चुरा करून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्सरमध्ये पटकन होतं आपलं
त्यांची काही डॉलर बोलतात काय?
चुरा, बिस्किटांचा चुरा पटकन होतो. आणि साखर तुम्हाला मुलांना गोड आवडतं म्हणून मी साखर थोडी जास्त टाकली, तुम्ही साखर कमी जास्त करू शकतात.
मोबाईल.
आणि वरून थोडी साखर टाकायची, एक चमची किंवा दीड चमची, आपल्या मुलांवर आहे त्यांची आवड निवड. आणि दूध घ्यायचे, दूध पावशेर दूध मी टाकलेलं होतं. आणि जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्ट असं राहू द्यायचं आहे केकचं बेटर. थोडंसं केकचं बेटर घट्ट राहिलं ना तर पटकन केक होतो आणि पातळ जर झाला तर उशीर लागतो मग.
आता आपलं बेटर तयार झालेलं आहे केकचं. आता आपण या ॲल्युमिनियमच्या पातेलीमध्ये स्टेप टाकणार. तुमच्या जर केकचं भांडं असेल तर केकच्या भांड्यामध्ये टाका.
आणि पातेली घ्यायची, तुमच्या जो केकचं भांडं असेल तर भांडं घेऊ शकता केकचं.
तर मी ही पातेलीमध्ये करणार आहे. तर पातेलीला चिपकायला नको म्हणून थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे.
तर माझ्याजवळ केकचं भांडं नाही तर मी पातेलीमध्येच करणार आहे.
आणि तुमच्याकडे कोणता पेपर, हां बटर पेपर असेल तर बटर पेपर तुम्ही लावून घ्या.
पातेलीमध्ये करताना किंवा केकच्या भांड्यामध्ये करताना तूप लावून घ्यायचं, नाही तर बटर पेपर यूज करू शकता.
आता बघा तूप तूप लावून घेणार आहे मी थोडंसं, म्हणजे चिपकायला नको.
बटर पेपर यूज केलं तर खाली चिपकत नसतं, नाही तर तूप पण लावू शकता.
हे बघा तूप लावून घ्यायचं पूर्ण पातेलीला, कारण की तो फुगून येईल, वरपर्यंत आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिपकायला नको.
तेल असेल तेल पण तुम्ही लावू शकता, कारण की आपला केक जेव्हा भांड्यातून आपण बाहेर काढतो ना तर पटकन बाहेर निघतो तो.
बटर पेपर असेल तर बटर पेपर टाकू शकता. आणि थोडंसं मैदा असेल तर मैदा तुम्ही टाकून घ्या.
तर मी केकचं भांडं तर नाही आहे, मग थोडासा मैदा टाकून घ्यायचं. मैदा पण नव्हता, मी गव्हाचं पीठच टाकून घेतलं थोडंसं आणि इनो टाकून घेतलं. इनो टाकताना हळूहळू फॉर्मेट करायचं आहे छान. आणि ज्याच्यात आपण केक तयार करणार आहोत त्याच्यात ते बेटर, केकचं बेटर टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं ठोकायचं आहे खाली हळूहळू, म्हणजे एकसारखं होतं ते. आणि बघा पातेली ठेवताना व्यवस्थित ठेवायची आहे. माझ्याकडून पडून चालली होती पातेली, तरी पडलं थोडंसं.
आणि कुकरची जी रिंग असते ना, कुकरची रिंग आणि शिट्टी काढून घ्यायची आहे केक बनवताना. आणि आता तीस मिनटं आपण तसंच ठेवणार आहोत. तीस मिनटानंतर बघू. तर बघा तीस मिनटानंतर आपला केक खूप छान मस्त झालेला होता. तर चाकूने आपण चेक करायचं आहे, जर आपल्या चाकूला चिपकत असेल तर समजायचं कच्चं आहे, पण आपल्या चाकूला म्हणजे सुरीला काहीच चिपकलं नव्हतं, तर आपला केक छान झाला होता. आणि थोडं थंड झाल्यावर बाहेर काढायचं आहे. बघा किती स्पॉन्जी नरम आणि कलर तर एक नंबर आलेला आहे. आणि व्हाईट व्हाईट जे आपण ते मैदा किंवा गव्हाचं गव्हाचं पीठ टाकलेलं होतं ना, त्याचे ते डॉट आहेत. आणि बघा तोडकं मोडकं भावेश नाव लिहिलं आहे मीने, कारण की ते क्रीम असतं ना ते फ्रीजमध्ये ठेवायचं होतं, ते थोडं घट्टसर झालं असतं, मी बाहेरच राहू दिलं म्हणून ते पातळ जे क्रीम होतं ना बिस्किटांचं, ओरिओचं, कोणत्या आपण बिस्किटांचं फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे घट्टसर होतं ते. आणि त्याच्याने आपल्याला छान असं नाव वगैरे लिहिता येतं, स्माईलचं मस्त चित्र काढता आलं असतं, पण ते मला आठवण पडली फ्रीजमध्ये ठेवायचं. बघा ऑप्शन करताना बड्डेचं तोरणच खाली आलं, चिकटपट्टी लावली ती तरी पण आपण म्हणजे असं छोटा मोठा केक वगैरे नाही पण बनवत असणार बड्डेला वगैरे, तरी पण ऑप्शन करून घ्यायचं दिवसभरामध्ये केव्हा पण. तर चला आता सोहमचा केक कटिंग झाला, बड्डे झाला छोटासा. तर तुम्हाला सोहमचा बड्डे कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. घरातलं निम्मी काम तर बड्डे बॉईजनेच केलं होतं, सोहमने, कारण की काही कार्यक्रम असेल बड्डे वगैरे तर घरातली थोडी साफसफाई केली जाते. केक कटिंग झालेला होता, एकमेकांना भरवायचा कार्यक्रम चालू होता. आणि पूजेसाठी दुसरीकडे जायचं होतं म्हणून जेवण वगैरे काही बनवलं नव्हतं, तिथून बाहेरच जेवण होतं पूजेच्या ठिकाणी, तिथूनच जेवण करून यायचं होतं म्हणून पटकन आवरून घेतलं बड्डेचा कार्यक्रम. आणि त्याच्यानंतर फोटोशूट करून घेतलं. सगळ्यांचा आवडता कार्यक्रम म्हणजे फोटोशूट. तर तुमच्यासोबत थोडेफार फोटो शेअर करे शेअर केले तर कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.